नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत फोडणीचं वरण. तर याला डाळसुद्धा म्हणू शकता. तर हे मुगाच्या डाळीचं वरण आहे. वरून असं तूप टाकायचं आणि भातासोबत खूप छान लागतं खायला. तर ही रेसिपी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि हे ते पिवळे मूग घेतलेले आहेत, पिवळ्या मुगाची डाळ आहे. ती चांगली स्वच्छ निवडून दोन पाण्याने धुवून मग नंतर आपण दोन कुकरला शिट्ट्या करून शिजवून घ्यायची, चांगली फेटून घ्यायची. फोडणीसाठी कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, टोमॅटो, लसूण घेतलेला आहे. कढई गरम करून झाली की त्याच्यामध्ये तेल चांगलं तापून घ्यायचं. फोडणीसाठी मोहरी, जिरे, कढीपत्ता टाकून घ्यायचा. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची टाकायची आहे, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार. त्यानंतर ठेचलेला लसूण टाकायचा, तोही चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा, म्हणजे चांगली चव येते, कच्चा ठेवायचा नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. आपण डाळीमध्ये हिंग टाकला पाहिजे, म्हणजे डाळ आपली पचायला बरी पडते. त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटोही तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा, म्हणजे पटकन शिजेल. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे हळद. हळदसुद्धा आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरीने फोडणीला चव चांगली येते. आता ही कोथिंबीर तेलामध्ये परतवून घ्यायची. त्यानंतर आपण इथे शिजवून घेतलेली मुगाची डाळ आहे ती टाकायची आहे. आता मिक्स करून घ्यायची. आता हे खूप घट्ट झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. मी थोडंसं पाणी टाकणार आहे, जास्त पातळ नाही करणार. पाणी टाकून व्यवस्थित असं दोन मिनटासाठी शिजवून घ्यायचं आहे. राहिलेली कोथिंबीरसुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. चांगली दोन ते तीन मिनटे उकळी येऊन द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आता बघू शकता तुम्ही, हे आपलं वरण तयार झालेलं आहे. जास्त पातळ नाही, घट्ट नाही, भात चपातीसोबत खायला खूप छान लागतं. तर हे मूग डाळीचं वरण तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.